माझा थेट आरो- आरोप म्हणजे वाल्मिक कराडवर आहे, कारण त्यांनी तपास थांबविला ना, मग त्याच्या त्यांनी खून केला नसता तर तपास कशाला, त्या- त्या- त्यांची काय गरज होती तपास थांबवायची? मी विष प्राशन केलं, माझा भाऊ मी दवाखान्यात होते, पण वडिलांपाशी दिली. वडिलांना आम्ही विचारलं कुणा दिली, पण त्यांनी आम्हाला साक्षात नाव सांगितलं नाही कुणा दिली. मग वडील शांत बसले आणि मग अं, जाऊ द्या म्हणलं, आम्ही विषय सोडून दिला. आणि आम्ही पुन्हा मनोज दादांकडे गेलात आणि त्यांना म्हणजे सांगितलं, दादा आम्हाला अशी अशी ऑफर आलेली आहे आणि आम्हाला मुख्यमंत्र्यांशी तात्काळ भेट घ्यायची आहे. मग आम्ही मुख्यमंत्री साहेबांशी तात्काळ भेट घेतली. त्यांनी आज एस आय टी स्थापन केली आहे आणि आम्हाला पंकज कुमावत जर मुख्यमंत्री साहेबांनी आता त्यांची ऑर्डर करून जर आम्हाला त्या एस आय टी दिले तरच माझ्या नवऱ्याला न्याय मिळेल, ही माझी भावना आहे.
पण आज एस I टीची स्थापना केलेली आहे. मोठ्या गोष्टी हा जो आरोपी आहे त्याला पकडण्यासाठी एक टीम बीडवरून रवाना देखील झालेली आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिल्याप्रमाणे सगळं घडतं असं वाटतं.
आता ते म्हणजे आम्ही बीडला गेल्याच्या नंतर कळलं, मला तर काही माहित नाही, आता तुमच्या माध्यमातूनच कळतंय की गो- गोट्या गीते ताब्यात घेतला गेला आहे. पण मी मुख्यमंत्री साहेबांना गुपितपणे सगळ्या आरोपींचे नाव दिले आहेत. आणि बाळाभाऊ बांगरनं तर ओपनली सगळ्या सगळ्यांना सांगितले आहेत अं, ह्यांचे नाव आरोपींचे. आणि मी पण मुख्यमंत्री साहेबांना सर्व नावं दिले आहेत. मग ही ही हत्या वाल्मिक कराडने घडवून आणली ही मग मी निश्चित सांगू शकतो.
ज्यावेळेस तुम्ही हा आवाज उठवला त्यावेळेस वाल्मिक कराडचे काही माणसं तुम्हाला धमकी वगैरे देत होते का?
नाही नाही, अ, अशा गरीब कुटुंबाला कोण धमकी देणार आहे? त्यांना जे पाहिजे होतं ते त्यांनी केलं. जे माझा नवरा त्यांनी मारला ते नवराच पाहिजे होता, त्यांनी मारला. आता आम्हाला मारून त्यांना काय भेटणार आहे? त्यांनी करायचं ते केलं, माझ्या नवऱ्याला मारलं. पण आता ते आरोपी जोपर्यंत फाशीवर जात नाही तोपर्यंत मी लढत राहणार.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
कशा प्रकारे कुठं कुठं मारण्यात आलेलं आहे त्या पतीला, त्याचे रिपोर्ट देखील आले.
नाही, मी पोस्टमॉर्टम रिपोर्ट वाचलेला नाही, पण बाळाभाऊ जे सांगतात ते एकदम अं, म्हणजे असं काळजाला चिरणार त्यांनी स्पष्ट अं, स्पष्टीकरण केलं आहे. तर मी त्या अजून पोस्टमॉर्टम रिपोर्ट ऐकला बी नाही, म्हणजे अं, वाचला पण नाही आणि फोटो बी पाहिले नाही.
सरकार लाडक्या बहिणीचं सरकार असं म्हणतात. काय वाटतं एकंदरीत ह्या बहिणीची व्यथा हे सरकार ऐकून घेणार का येणाऱ्या काळात? नक्की तुमचे कोणाकोणावरती आरोप आहेत आणि थेट आरोप अ, तुमचे कोणावर?
माझा थेट आरो- आरोप म्हणजे वाल्मिक कराडवर आहे, कारण त्यांनी तपास थांबविला ना, मग त्याच्या त्यांनी खून केला नसता तर तपास कशाला, त्या- त्या- त्यांची काय गरज होती तपास थांबवायची? माझा थेट आरोप वाल्मिक कराडवर आहे.